या पात्रकार साधी गोष्ट नाही साहेब, ते साधी आणि सोपी गोष्ट नाही. जिथं आमचं साम्राज्य या जिल्ह्यावर या माणसात याला कर्तबगार म्हणतात. तुम्ही वडिलाच्या नावावर येऊन मी म्हणलो मी आहे मुलगा म्हणून मला करा, कुठे गेले वोट? रुपाताईच्या वेळेस त्रेपन्न हजार शिवराज पाटील हारले होते. विलासरावजी थांबल्याबरोबर सव्वा लाख पण कुठून पैदा झाले कधी लीड पैदा तीन महिन्यात, नऊ महिने लागतात लेकर व्हायला, पोटात सगळेच पाणी. हा एक लाख सत्तावीस हजार च्या लीडनं. सांगण्याच्या मागला उद्देश काय? काय केलं ते बसवराज पाटलांनी? अभिमन्यू पवार भले आपल्याच पक्षाचे, काल बोलल्यावर कळाले मला, काल संभाजीराव पाटलांनी जाहीरपणे सांगितल्यावर कळालं, अरे आमचा उमेदवार आम्ही थांबवला, तुम्हाला पाडा म्हणून कोण सांगितलं काँग्रेसवाल्याला? पाडलंय कोण? आम्ही थांबवलं अभिमन्यू पवारला, पण पाडलंय कोण? काँग्रेसवाल्यांनी. सहा महिन्यात आलेला जो माणूस तीस वर्ष काम करतोय बसवराज पाटील त्या भागात, तुम्ही तीन महिन्यात सहा महिन्यात दिलेला उमेदवार तीस हजारच्या लीडनं निवडून येतो. आणि त्याला कोण? संभाजीराव पाटलांनी सांगितलं की आम्ही कोणी निवडून द्या म्हणलो नाही, तुमच्या लोकांनी येऊन निवडून दिले आम्हाला. कालचं जाहीर म्हणजे असं नाही, तिथं व्हिडिओ कॉल झालंय, पूर्ण राज्य ऐकलंय, मी एकटा सांगितलं त्यावेळेस म्हणजे अशा पार्टीत राहायचो. उद्या जर आमच्या पक्षात राहून जर भाजपला मदत करायचं असेल तर मी भाजपमध्ये गेलेलं का वाईट आहे? म्हणून असा निर्णय घेतला. बावनकुळे साहेब जाहीरपणे आज सांगतोय, तुम्ही आम्हाला काम द्या, आम्हाला जिम्मेदारी द्या, तुमच्या कार्यकर्त्यांना द्या, आम्हालाही द्या. तसं तुमचे कार्यकर्ते हे माझे सर्व सहकारी आणि मित्र आहेत, लहानपणापासूनचे आहेत. कोणी काही माझ्यापेक्षा वयात एकटा कोणी सोडलं तर दुसरं कोणी मोठं नाही. राहिलं आमदार साहेब कुठे गेले बाजीराव साहेब, ते तर मागून आले, त्यांनी आणलेलं, त्यांनी गुळ लावून ठेवलं दोघा दोघाला, ते मुंडे साहेबांच्या माध्यमातून ते ह्यांना खाता आलं दहा वर्ष त्यांनी गेले होते. तर एक मित्र सांगायचंय, भविष्यात आपण या राज्याचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, महायुतीच्या नेतृत्वाखाली, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अशी शक्ती आहे. त्या महायुतीच्या शक्तीच्या मागे आपण सर्वजण थांबू.